ठाण्यातील घोडबंदर रोडवरील मानपडा पुलावरील घटना ठाण्यातून घोडबंदरला जाणाऱ्या मार्गावर घडली घटना नंदुरबार आगारातील एस टीचा मानपडा पुलावर अपघात अपघातावेळी एसटी मध्ये प्रवाशी नसल्याची माहिती चालक आणि वाहक सुखरूप ड्रायव्हर पता है पुळचेत गांजाराला पुळचेत गाव किती वाजले हुआ है बस भी कोई नहीं था ना नहीं कोई नहीं गांजर कोई नहीं घाणा गोडबंदर वाहिनीवर आजच्या दरम्यान पौणे आठ 8 च्या दरम्यान जी नंदुरवार डेपोची गाडी जी कोकण यांना बावीगांना गणेश भक्तांना घेऊन जाण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघाली होती भाविकांना घेऊन जाण्यासाठी गाडी मोकळी होती ड्रायव्हर एकटाच होता गाडीत ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्यामुळे तो त्या बरोबर ब्रिजच्या चटणीला त्याच्यावर त्या डिवायडरवर वरती गेलेला आहे आणि ड्रायव्हर ठीक झाले ड्रायव्हर जर घटनास्थळी नाहीये तो निगूळ घाबरून पळून गेलेला आहे तरी आता एक दहा ते पंधरा मिनिटं दोन्ही क्रेन आलेल्या आहेत दोन्ही क्रेनच्या साह्याने गाडी बाजूला सुरक्षित स्थळी काढून घेत आहोत कोणत्याही प्रकारे आपण पाहू शकता की ठाणेकरांनी पाहू शकता की कोणत्या प्रकारचं ठाणे-घोडबंदर रोडवर जामिंग नाहीये त्याच्यामुळे जा जा कोणी पॅनिक होण्याची गरज नाहीये महाराष्ट्राची सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम